मंडळी, बिग बॉस मराठीच्या नव्या पर्वाचे नवे होस्ट रितेश देशमुख यांच्यावरती प्रेक्षक नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. बरेचसे प्रेक्षक या पाचव्या हंगामासाठी पुन्हा एकदा महेश मांजरेकरांनाच आणा असं सांगताना दिसत आहेत. तर बघूया प्रेक्षक काय म्हणतायत. रितेश देशमुखचा भाऊचा धक्का केवळ नावापुरताच, मराठी माणसाच्या भावना पुन्हा एकदा पायदळी तुडवल्या. महेश मांजरेकरांनंतर बिग बॉस मराठीचा होस्ट बनलेले रितेश देशमुख यांचं होस्टिंग एका मोठ्या प्रश्नचिन्हाखाली आहे. 2 आठवडे उलटून गेले तरी रितेश देशमुख यांच्या भाऊचा धक्का फक्त नावापुरताच राहिला आहे. शोच्या सुरुवातीला त्यांनी कडक वागण्याची ग्वाही दिली होती, पण त्यांचे परिणाम अद्यापही दिसून येत नाही. पहिल्या आठवड्यात निकी आणि अरबाजच्या ए टीमला त्यांनी खडसावलं, पण दुसऱ्या आठवड्यात त्या चुका जशा तशा दिसत आहेत. तिसऱ्या आठवड्यातही हेच दृश्य पाहायला मिळते. रितेशच्या बोलण्याचा यांच्यावरती काहीच परिणाम होताना दिसत नाही. फक्त शनिवार आणि रविवार समोर येऊन भाऊचा धक्काचा नारा दिला आणि पुन्हा आठवडाभर त्याच चुकांवरती पांघरून घातलं जातंय. या आठवड्यात जान्हवी आणि निकी वुमन कार्ड खेळताना दिसल्यात. सूरज मला हात नको लावू असे म्हणत त्या भावनात्मक खेळ खेळतात. अशा परिस्थितीत बिग बॉसच्या सिक्रेट धोरणावर प्रश्नचिन्ह उपस्थित होतं. निकी आणि घनश्याम नॉमिनेट असतात. बिग बॉसने अचानक एक पॉवर कार्ड दिले आणि त्यांना सेफ केलं गेलं. वर्षाताईंच्या मातृत्वासारख्या मुद्द्यावरती रितेशने कठोर पावलं उचलायला हवी होती, पण ही गोष्टसुद्धा रितेशने अगदी लाईटली घेतली. तर सर्वत्र एकच चर्चा आहे, बिग बॉस मराठीचा शो रिॲलिटी नाही तर एक स्क्रिप्टेड शो आहे. मराठी माणसाच्या भावनाचा आदर करून TRP वाढवली जाते, परंतु मराठी माणसाच्या भावना अजिबात विचारात घेतल्या जात नाहीत. रितेश देशमुखचा कोणीही आदर करत नाही. तो बोलत असताना इतर सदस्यही बोलतात, परंतु मांजरेकर सरांचं तसं नव्हतं. मांजरेकर सर चावडीवरती आले की सगळे चिडीमिडी चूप व्हायचे. बऱ्याचशा मुद्द्यावर रितेश देशमुख डोळ्यामध्ये राग दाखवतात, मात्र बोलताना अगदी सौम्य बोलतात. तर अशा शब्दात रितेश देशमुख यांच्या होस्टिंगवरती आणि बिग बॉसच्या टीमवरती प्रेक्षक प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत. तर तुम्हालाही वाटतं का रितेश देशमुखपेक्षा महेश मांजरेकर हे चांगले होस्ट होते? याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.